श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, जगद्गुरु तुकाराम महाराज, पवनसुत हनुमान, गुरु बाळकाका महाराज. श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, पवनसुत हनुमान की जय, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
घ्या ते चोपदार.
ड्रेस गरमीमुळे टाळला. शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा,
मज दावाव्या सुभटा.
शूर आणि धीर स्वामी काजे तू सादर, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. तुका म्हणे रुद्र अंजनीचिया कुमरा, काय भक्ती
वाटा, मज दावाव्या सुभटा. पांडुरंगा करू प्रथम नमना. पांडुरंगा करू प्रथम नमना. दुसरे चरण
ज्याने पंढरी सारिखाची आपुला धामणगाव केला, त्या श्री संत मानकोजी चरणी साष्टांग मी घातिला. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण.
श्री गुरूंचे ते नमस्कार.
नमस्कारुनी आता. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. थोडा बेस कमी करा. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग थोर संत जगद्गुरु जगद्वंदनीय ज्या संतांना तुम्ही आम्ही सर्वजण जगद्गुरु या नावाने आपण सर्वजण महाराज ज्यांना ओळखतो ना, नव्हे तर परमार्थ मार्गावर वाटचाल करत असताना आपल्या साध्यापर्यंत पोचण्यासाठी ज्यांनी मनाचा दृढ निश्चय केला, मनाचा निग्रह केला, नव्हे तर मानवी मनाचा अनुभव मिश्रित वर्तनात्मक शास्त्राचा आधार घेऊन जे जीवन जगले ते थोर संत. एवढंच नाहीये तर जीवन जगतच असताना समाजाने किती जरी त्रास दिला तरी फक्त समाजाला आधारच दिला आणि भगवंताला आपल्या हृदयाचं मंदिर करून ज्यांनी साठविला दाता त्रैलोक्याचा या न्यायाने जे जीवन जगले, ज्यांनी तुम्हा आम्हाला गाथ्यारूपी मार्गदर्शन केलं, गाथ्यारूपी तुम्हा आम्हाला जगण्याचे देह उद्दिष्ट आखून दिले ना, ते थोर संत जगद्गुरु जगद्वंदनीय श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा हा अभंग आहे. आणि या अभंगातून स्वतः स्वतः एक संत एका संताला विनंतीपूर्वक प्रतिज्ञा करतात. विठ्ठल विठ्ठल. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार देणं माझ्या दृष्टीने तितकासा महत्वाचा असल्यामुळे सालाबाद प्रमाणे चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह मौजे रुईभरकर ग्रामस्थ मंडळी गेली गेली कित्येक वर्षापासून वाडवडिलांच्या आशीर्वादाने, साधू संतांच्या आशीर्वादाने, ग्रामस्थांच्या सहकार्यातून, संत गोरोबा काकाच्या आशीर्वादातून नवे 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 तर हे आजचं वैभव बघितल्यावर सप्ताहाचं कितवं वर्ष, कोणती शंका आहे अथवा काही नाहीये, या कोणत्याही गोष्टीचा विचार करायची गरज नाही तरी म्हणा अजिबात नाही आहे. बरोबर आहे. पण एक मात्र निश्चित आहे माय बापा हो, की जे प्रगतीच्या काळात जो परमार्थ अपेक्षित आहे तो परमार्थ इथं दिसल्याशिवाय राहत नाही, यात काय शंकाच नाही आहे. महाराज, आज परमार्थात ज्या गोष्टी वाढणं अपेक्षित आहे त्या गोष्टी वाढलेल्या दिसत नाहीये आणि ज्या गोष्टी वाढू नये ते वाढल्याशिवाय, बरोबर आहे. पण आज परमार्थ जर कोणावर अवलंबून असेल तर निश्चितच निश्चितच या मायबाप असणाऱ्या टाळकरी मंडळीवर म्हणजेच गायक वादकावर तेवढा परमार्थ अवलंबून आहे महाराज. पण बाकीकड जरी दुष्काळ दिसत असेल तरी निश्चितच निश्चितच जागृत असणाऱ्या या मारुतरायाची कृपादृष्टी तेवढ्याच ताकदीने हे आजचं चित्र सांगतंय. विठ्ठल. हा महाराज, याचं कारण काय आहे तर ज्या गावामध्ये कोणतीच गोष्ट कमी नाहीये, अन्नदान ही तितकंच आहे. मग आमुषा असो, एकादशी असो, श्राद्ध असो, पुण्यतिथी असो, काही राहिलं तर पौर्णिमा आहे. ह्या गावात काय कमी असण्याचं काय कारण आहे? महाराज लोक किती आहेत? 6 आहेत. इथं काय कमी असणार आहे? सगळा समतोल राखून साही महाराजाचे एक एक वर्ष. महाराज, परमार्थ करणं, जीवन जगणं एवढं साधं सोपं राहिलेलं नाही आहे. आणि एक बोधले घराण्याच्या पाईक असणाऱ्या माझ्यासारख्याने आपल्याला बाकी काही सांगण्यापेक्षा मस्तक हे पायावरी. विठ्ठल. खरंच महाराज, खरंच महाराज, आज आमच्यासारखी संस्थानिक सुद्धा लोक आज या वैभवाला आज चुकली जात आहेत. याचं कारण काय आहे? मी बाकी काही बोलण्यापेक्षा मी साष्टांगपूर्वक वडीलधारी मंडळी, पारमार्थिक मंडळी, तरुण मंडळी, संयोजक, नियोजक, सगळी वारकरी मंडळी, या मंडपात बसलेली मायबाप श्रोतेवर्ग, मंडपाच्या बाहेर कट्ट्यावर, वाट्यावर, रस्त्यावर, घरात पडल्या म्हणा, कारण की बसलेली मंडळी, मी काय तुम्हाला विठ्ठल विठ्ठल म्हणा असं मी काही म्हणणार म्हणणार आणि आम्ही किती जरी म्हणलं तरी तुम्ही म्हणायचं
नाही. नाही.
अजिबात शंका बाळगू नका. ही सगळी पार्टी तगडी आहे, बरोबर आहे. फक्त चोपदार तुम्ही ड्रेस का घातला नाही ही शंका आहे. इथं सगळं आहे, फक्त चोपदार सुद्धा आहे, फक्त ड्रेस नाही.
आणि लई मोठी खुबी आहे महाराज. सप्ताहात ह्या उन्हाळ्यात झालेल्या चैत्रात पकवाजे आणि कोण चोपदार ह्या दोघांची खुबी आहे. पण एक सांगू का महाराज, मी आज थोडी क्षमा मागणार आहे, कारण की मी चैत्र महिन्यापासून दोन नियम ठरवलेले आहेत महाराज. एक तर घड्याळाकडे बघायचं, तुम्ही नाही म्हणा, पुन्हा ठरवू आपण आणखी. घड्याळाकडे बघायचं नाही. दोनच गोष्टी महत्वाच्या. कीर्तन कधी संपवायचं? ज्या वेळेला पकवाजाची अर्धी टोपी ओली होईल. किती? अर्धी टोपी ओली होईल त्यावेळेला तरी संपवायचं, अथवा कीर्तनाला बसलेले 6 माणसं तरी झोपले, म्हणजे अर्धा डझनची भरती झाल्याशिवाय कीर्तन संपवायचं नाही. मग कधी संपवायचं कधी नाही हे तुम्ही विचार. मला सवड द्या, कारण काय काय म्हणते त्याला, वारकरी संप्रदायाच्या विरहित सुद्धा मानलेल्या नियमाला सुद्धा तेवढीच किंमत आहे महाराज. बरोबर आहे, निश्चित आहे. तयार केलेल्या नियमाला सुद्धा तेवढं प्राधान्य. म्हणून महाराज एवढ्या नियमाला तुम्ही तुमच्या पदरात
घ्या.
घ्या. वा, महाराजाला गाळलेली जागा भरा म्हणायची काही गरजच नाही. त्यांनी माझ्या स्वरात सुद्धा स्वर मिसळला. त्याच्यामुळे आज खरंच महाराज एवढं वैभव पाहिल्यावर आनंद वाटतो आणि एकच वाटतं, आजी बरवे झाले आणि माझे माहेर भेटले. श्रोते मंडळी, खूप आनंद आगळा वेगळा आहे. कुणाचं नाव घ्यावं कुणाचं नाव घेऊ नये याच्यापेक्षा सुद्धा आजचा अभंग खूप ताकदवान आहे. अरे इथं खंडोबाचंही मंदिर आहे, भगवंताचं सुद्धा मंदिर आहे, इथं मारुतीराय भक्ताचंही मंदिर आहे. इथं काही नाही असं अजिबात नाही आहे. फक्त गावात सप्ताह एवढाच वैभवात होतोय असंही नाहीये. त्याच्या दरबारातला सुद्धा, खंडोबाच्या दरबारातला सुद्धा सप्ताह तेवढ्या ताकदीने लोक करतायत. याचं कारण आहे निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. विठ्ठल विठ्ठल.
परंतु माय बापो, हे तुम्हाला सांगू का मी, एक लक्षात घ्या. आज गुरुवर्य प्रकाश बोधले महाराज आमच्या चुलत्याचं कीर्तन कुठं? नेकनूरला बंकट स्वामी महाराजांच्या 80व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सोहळा चालू आहे. पण आपल्या गावच्या सप्त्याचं वर्ष सांगता येत नाहीच आहे. महाराज, आमच्या वाड वडिलांनी, आमच्या पूर्वजांनी चालू करून दिलेली आम्हाला परमार्थाची सप्त्यारूपी एक सेवा आहे. आणि एक सांगू का श्रोते मंडळी, महिला मंडळी, गावच्या नशिबाबरोबर गावच्या लहान थोर तरुण मंडळीचं भाग्य आहे का तर महाराज, आज कट्ट्यावरच्या, वाट्यावरच्या, चावडीवरच्या गप्पा आज बंद झालेल्या आहेत. विचाराची देवाणघेवाण बंद झालेली आहे. कोण कुणाला बोलायला तयार नाही आहे. आज मोबाईल मध्ये, कॉम्प्युटर मध्ये, टीव्ही मध्ये एवढा वेळ जातोय की लोकाला आज विचाराची देवाणघेवाण करायला लोक एकत्ररित्या येत नाहीये. पण आजही 2-2 तास, 3-3 तास कथा प्रवचन कीर्तनाच्या माध्यमातून लोक एकत्ररित्या येतात. याचं कारण आहे साधू संतांचे आपल्यावर उपकार. याच्या पुढे जाऊन सांगतो महाराज, आज माणसातील माणुसकी जर आपल्याला जिवंत ठेवायची असेल, आजही आपल्याला दुसऱ्याच्या सुखामध्ये आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपल्याला ज्ञानेश्वरी, गाथा, रामायण, पोथी पुराणाशिवाय पर्याय नाहीये. विठ्ठल. असो महाराज, प्रस्तावनेवर जास्त वेळ द्यायचा नाहीये. पण काय कमाल आहे महाराज, जास्त काळ सोडून द्या, तुम्ही सगळी वडीलधारी मंडळी आहे. पण मला चलत चलत एक सांगा, 10, 20, 25, 50 वर्षापूर्वी सप्ताहात आता इथं जेवढ्या गोष्टी दिसतात त्यापैकी काय काय असेल? आज आम्ही आत्ता जेवायला गेलो तर एवढी मोठी पंगत सुद्धा आहे माय बापा, लोक एवढं करतायत, बरोबर आहे. लोक पहिलं असं सांगितलं जातं की गोड पक्वान्न केलं की लोक धावून पडायचे तिथं, बरोबर आहे. एखादा टांगलेला असला तर काय असायचा? पण आज इथं लोक झोपले तरी हरकत नाही, फॅन आहे. होय होय, बरोबर आहे. खूप झालं त्या भागातल्या गुरुवर्यांनी यावं, महाराजांनी यावं, कट्ट्यावर वाट्यावर बसावं महाराज, आणि रामायण भागवत पोथी पुराणातली एखादी कथा सांगावी आणि आलेल्या चार दोन माणसातून सप्ताह पार पाडावा महाराज. ते होतं. पण आज बैलगाडीत येणं असो, चालत असो, सायकलवर येणं असो, पुढं पुढं एसटीनं येणं असो, जसा जमेल ज्या असणाऱ्या हलगर्जीतून परमार्थ होईल त्यातून त्यांनी परमार्थ केल्यामुळे आज एवढं मोठं वैभव तयार झालंय. हे तितकंसंच सत्य आहे महाराज. आणि या वैभवाची ताकद आज परदेशातील लोक सुद्धा म्हणतात, महाराज हिंदीमध्ये इंग्रजीमध्ये साधू संतांचे विचार आम्हाला सुद्धा द्या. का का द्या का द्या? तर धर्म टिकला पाहिजे आणि धर्म टिकला तर माणूस टिकेल, आणि माणूस आणि धर्म टिकवायचा असेल तर साधू संतांचे विचार आपलेसे करावे लागतील. विठ्ठल विठ्ठल. पण विचार काय ताकदवान आहेत माय बापो. ज्यांच्या दरबारात सेवा आहे ना, त्यांच्या दरबारात सेवेसाठी निवडलेला अभंग श्री संत तुकाराम महाराजाचा आहे. आणि तुकाराम महाराज असं म्हणतायत की शरण शरणजी हनुमंता, शरण शरणजी हनुमंता.
हनुमंता.
इथेच प्रश्न पहिला निर्माण होतोय की श्री संत तुकाराम महाराज हनुमंताला शरण का जातात, काय कारण आहे? तर तेच तुकाराम महाराज असंही म्हणतायत की अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्म हत्या आणि एका वाचून त्या एका वाचून त्या पांडुरंगा, म्हणजे एका देवाशिवाय दुसऱ्याची जर स्तुती केली तर ब्रह्महत्येचं पाप आहे, असे म्हणणारे तुकाराम महाराज, मृदंगाचार्य महाराज हनुमंताला शरण का जातायत, हाच महत्वाचा प्रश्न आहे.
नित्या पांडुरंगा.
विठ्ठल. कारण की या प्रमाणानुसार महाराज एक मात्र गोष्ट लक्षात येते की महाराजांची एकनिष्ठ उपासना आहे. एका देवाशिवाय दुसऱ्या देवाचं तोंडही पाहायचं नाहीये, एकनिष्ठ उपासना आहे. पण एक मात्र लक्षात घ्या, स्वतः भगवान श्री कृष्ण परमात्मा तुलसीदासजींच्या पुढे प्रगट होतात, पण तुलसीदासजी नमस्कार करत नाही. भगवान कृष्णाला वाटलं कदाचित या बाबाने मला ओळखलं नसावं म्हणून स्वतःचा परिचय करून देऊ लागले. मी भगवान कृष्ण असील. अरे असील म्हणजे काय, हातगाडीवरचा माल आहे का? कोई चीज उठाई 1 रुपये को नाही. मग कोण आहे? शेष महेश दिनेश गणेश सुरेश उजाई निरंतर घ्यावे. पुसू नका बाई वेदासी काही. शेष भगवान शंकर, दिनेश सूर्यनारायण आणि गणेश गणपती बाप्पा. एवढंच नाही, वेदाने ज्याचं वर्णन केलं ना महाराज, ते साधी शांत, अनादी शांत आणि अनादी अनंत. तुलसीदासजी, अनादी अनंत भगवान तुमच्या समोर उभा आहे आणि तुम्ही नमस्कार का बरं करत नाही? अहो तुलसीदासजी, मोठ मोठ्याच्या ध्यानाला आकलन होणारा परमात्मा होऊन पुढे आलाय आणि तुम्ही नमस्कार का करत नाही? तुलसीदासजीचं उत्तर काय आहे बघा. तुलसीदासजी म्हणतात, देवा तू या रूपात गोकुळातल्या गोपिका पागल केल्या असतील देवा, पण मी जर तुला नमस्कार करावा असं तुला वाटतं का कृष्णा? मग रामाच्या रूपात ये, लोटांगण घालीन, पण कृष्ण रूपात तोंड नाही पाहणार. परिणाम, मुरली मुकुट दुराई के कारण धनुष्य बाण ले हात आणि तुलसीदास के कारण ब्रजनाथ भये रघुनाथ. पुन्हा राम स्वरूपात यावं लागलं. त्यावेळेला तुलसीदासजींनी वंदन केलं. याला म्हणायचं त्या त्या दैवतावर त्या त्या भक्ताचं निश्चिंत प्रेम.